shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 ऑगस्ट, वार सोमवार आणि उद्यापासून पवित्र श्रावण हा महिना सुरू होणार आहे. तब्बल 71 वर्षानंतर या श्रावणाला अतिशय शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. म्हणजेच श्रावण महिन्याचा पहिलाच दिवस आणि या पहिल्याच दिवशी श्रावण सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. यामुळे यावर्षी या श्रावण महिन्याचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर आपल्या सासरी जात असे, म्हणजे पृथ्वीवरती येत असतात आणि यामुळेच सर्व शिवभक्तांना शिवशंकरांची पूजा करण्याची संधी जी आहे तर ती मिळत असते. आणि यामुळे या काळामध्ये आपण भगवान शिवशंकरांची जी काही पूजा, सेवा, उपासना, उपाय करतो तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 31 तांदूळाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा या पूर्ण होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात येणाऱ्या अडचणी या दूर होतील. तर असा हा 31 तांदळाचा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संपूर्ण दिवसामध्ये कधीही करता येणार आहे. सकाळपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. कधी कधी मुलं खूप हुशार असतात, परंतु अचानक मुलं अभ्यास करणं बंद करतात. मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, मुलं वाईट व्यसनी जातात किंवा मुलांना वाईट संगत जी आहे तर ती लागत असते. यामुळे मुलं हट्टी बनतात, सांगितलेलं ऐकत नाही आणि यामुळेच मुलांची प्रगती जी आहे तर ती कुठेतरी बंद होते. आणि म्हणून जर उद्या आपण श्रावण सोमवारी मुलांसाठी हा 31 तांदळाचा उपाय जर केला तर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल. हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलं आणि मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही करू शकता.
जर तुमची मुलं शिकलेली असेल परंतु त्यांना नोकरी मिळत नसेल किंवा मुलं शिकलेली आहेत, नोकरी आहेत परंतु मुलांचा विवाह हा होत नसेल, विवाहामध्ये काही अडचण येत असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जर मुलांसाठी केला तर मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. उद्या पहिला श्रावण सोमवार आहेत आणि उद्याची शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ आहेत आणि यामुळेच आपल्या तांदूळाचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपण मंदिरामध्ये देखील करू शकतो, तसेच हा उपाय आपण घरी देखील करू शकतो. आता हा उपाय मंदिरामध्ये कसा करायचा हे तुम्हाला मी सर्वप्रथम सांगणार आहे आणि जर तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर घरी कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला 2 वस्तू लागणार आहेत, त्या म्हणजे 31 तांदूळ. तर बघा, हे 31 तांदूळ घेताना आपल्याला अखंड घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले, अर्धे किंवा काळे पडलेले, खराब झालेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. 31 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, पांढरे शुभ्र. यानंतर यासोबतच दुसरी वस्तू लागणार आहे ते म्हणजे 31 बेलपत्र. आता हे बेलपत्र घेताना सुद्धा तुम्हाला चांगले घ्यायचे आहेत. 3 पानाचं किंवा 5 पानाचं जे बेलपत्र असतं तर तेच घ्यायचं आहे. ज्या पानाला 1 पान आहेत किंवा 2 पानं आहेत अशी बेलपत्र घ्यायची नाहीत. ज्याला 3 पानं किंवा 5 पानं असतात असंच बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर या बेलपत्रावर कुठे छिद्रे किंवा काळे पडलेले किंवा किड्यांनी खाल्लेले असे पानं घ्यायचे नाहीत. व्यवस्थित असे 31 बेलपत्र आणि 31 तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतरनं एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जर तिथे कुणी अगरबत्ती दिवा लावलेला नसेल तर तुम्हाला 2 अगरबत्तीसुद्धा घेऊन जायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत किंवा दिवा देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही न्यायचं आहे. दिवा किंवा अगरबत्ती लावायची आहेत, लावलेली असेल तर लावण्याची गरज नाही. यानंतरनं हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तिथे खाली बसायचं आहे. 31 तांदूळ आणि 31 बेलपत्र हे आपल्याला समोर घ्यायचे आहेत. त्यातून एक बेलपत्र आणि एक तांदूळ हा उजव्या हातात घ्यायचा आहे. ही पूजा करत असताना आपली दिशा ही उत्तर दिशा असायला हवी. यानंतरनं हे बेलपत्र आणि तांदूळ हातामध्ये घेतल्यानंतरनं ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि मुलांची जी काही इच्छा असेल, जी काही अडचण असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि हे तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा तुम्हाला एक बेलपत्र आणि एक तांदूळ घ्यायचा आहे. पुन्हा ओम नमः शिवाय म्हणून तुमची जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आणि हे शिवलिंगावरती अर्पण करायचं.
असं तुम्हाला 31 वेळा ह्या वस्तू आणि हा मंत्र म्हणून तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांकडे मुलांची प्रगती होण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर एवढाच उपाय तुम्हाला उद्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करायचा आहे. आता ज्यांना मंदिरामध्ये हा उपाय जाऊन करणं शक्य होणार नाही अशांनी हा उपाय घरच्या घरी कसा करायचा आहे ते पहा. कारण उद्या सोमवारी सर्वच मंदिरामध्ये अतिशय गर्दी असेल, सर्वजण दर्शनासाठी पूजेसाठी येत असतात, यामुळे तिथे आपल्याला बसून उपाय करता येईल एवढा वेळ नसतो. यामुळे हा उपाय आपण घरी देखील करू शकतो, परंतु ज्यांना शक्य होईल त्यांनी हा उपाय मंदिरामध्येच करण्याचा प्रयत्न करा. तर हा उपाय घरी करण्यासाठी आपल्याला आपल्या घरी जी काही झाडे लावलेली असेल, कुंडीमध्ये लावलेली असेल किंवा जमिनीमध्ये लावलेली असेल तर कुठल्याही झाडाखाली तुम्हाला जायचं आहे किंवा बेलाच्या झाडाखाली तुम्ही गेले तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला तुळशीच्या झाडाखाली हा उपाय करायचा नाही, इतर तुम्ही कुठल्याही फळाच्या फुलांच्या झाडापाशी हा उपाय तुम्ही करू शकता. तर झाडांखाली जी माती असते तर त्या मातीमध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला शिवलिंग बनवायचं आहे आणि यानंतर या शिवलिंगावरती तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करायची आहे, म्हणजेच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ज्या प्रकारे आपण मंदिरामध्ये उपाय करणार आहेत अगदी त्याच प्रकारे हा उपाय तुम्हाला तिथे करायचा आहे. फक्त शिवलिंगावर तुम्हाला पूर्ण एक तांब्याभर जल अर्पण करायचं नाही, अगदी थोडंसं पाणी तुम्हाला 2 ते 3 थेंब तुम्हाला तिथे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही घरीही करू शकतात आणि मंदिरामध्ये सुद्धा करू शकतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.